हॅलो, नमस्ते. कसा आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. अहो, काल काही बायका विचारत होत्या, अहो जरा आनंदी वृत्तीबद्दल सांगा ना. तुम्ही म्हणता आनंदी, पण आम्ही आनंदित राहू शकत नाही. मी म्हटलं, का आनंदी राहू शकत नाही? लहानपणीपासून तुम्ही आनंदी नव्हता कधी? त्यामुळे नाही, लहान असताना लग्नापर्यंत आपण खूप आनंदी होतो म्हणाल्या. ठीक आहे, मग काय झालं म्हटलं. मग जबाबदाऱ्या वाढल्या. एक म्हणजे लग्न होऊन आल्यावर सगळं नवीन होतं, घर चालवणं, स्वयंपाक येत नव्हता, सारखं सासूबाई बोलायच्या, घरचे सगळे बोलायचे, त्यामुळे खूप नकोसं वाटायला लागलं. आणि सगळं तर शिकून घेतलं, आता सगळं येते. आता आम्ही 40शी ते 50शीतल्या होत्या त्या. आता आम्हाला एक प्रकारचं फ्रस्ट्रेशन आलेगत झाले म्हणाल्या. हे घर नको, काही नको, कशाला असं वाटायला लागले. मी म्हटलं, का असं वाटते? त्यामुळे नाही, सगळं काही आम्ही करावं लागते. हां, आमचे मिस्टर काही लक्ष देत नाही आहेत, अमुक नाहीत, तमुक नाहीत. मला का नाही म्हणाल्या त्या, आमचे सासू सासऱ्यांचं मी बघितलं की जलस होते हो मी म्हणाल्या. किती आनंदी राहतात, संध्याकाळी एकत्र फिरायला जातात, सकाळी योगाला जातात, किती छान राहतात. आम्हाला मात्र नाही, आमचे नवऱ्याचं लक्ष नसते आमच्याकडे. मग मला त्यांचा प्रॉब्लेम समजला. अहो, हा प्रॉब्लेम सगळ्यांना फेस करावा लागतो. हे फक्त तुम्हाला असं नाही. मी का हे व्हिडिओ करते म्हणजे आपल्या सर्वांना हे कळू दे. सहसा काय होते, 40 ते 50शीपर्यंत हे खूप आपली मुलं पण अशी अर्धवट वयाची असतात, आपले लेडीजचे पण काहीतरी काहीतरी प्रॉब्लेम चालू होतात. त्यामुळे आपल्याला डिप्रेशन म्हणत नाही मी, पण फ्रस्ट्रेशन नक्की होते. मला कोणी विचारत नाही, मलाच काम की काम असं वाटते. आणि बाकीच्यांना बघताना, यो माझे आईबाबा किती मजेत आहेत, सासू सासरे बघा किती छान राहतात, किंवा आणि कोणी तुमचे नेबर्स असतील कोणी, तुम्हाला असं वाटते आम्हालाच का असल्या गोष्टी वाढून ठेवल्यात, आम्ही मात्र सुखी नाही असं वाटते. अशा वेळी सांगू का मी तुम्हाला, 40शी 50शी नंतर जास्त तुम्ही नवऱ्यावर अवलंबून राहू नका.
त्यांचं त्यांना पण happy राहू देत ना, नवऱ्याला पण, त्याला काय होतं, enjoy करू देत. मित्रांबरोबर गप्पा असतील, काही लोकांना स्वतः काय तर कामात गुंतलेले असतात, काही लोकांना टेक्नॉलॉजीची आवड आहे, त्यामुळे तेच काय तर करत असतात, काहीतरी त्यांचं ते कामात असतात. मग तुम्हाला वाटते ते सारखं आपल्याकडे बघावं, आपल्याला फिरायला घेऊन जावं आपल्याला. अहो नेत नाहीत ना, तुमच्या मैत्रिणींचा ग्रुप करा की जावा फिरायला. किती तरी बायका आपण जातो का नाही मैत्रिणींबरोबर? अहो हे तुम्हाला नाही, प्रत्येकाच्या आयुष्यात हे येते. त्यामुळे आपण मग आपल्या मैत्रिणींचा ग्रुप करायचा, आपण जायचं. आम्ही तर का नाही 40चे नंतर म्हणा किंवा त्याचे आधीसुद्धा दर ऑगस्ट महिन्यात गोकाक वॉटरफॉलला आमची पिकनिक असायची. दिवसभर सगळ्या मैत्रिणी मुलांना घेऊन आम्ही जायचो. आम्ही पुरुषांवर अवलंबून नव्हतो. अहो त्यांना वेळ नसतो सारखा आपल्याबरोबर यायला. त्यामुळे अगदी 2% पुरुष असतील, नाही म्हणत नाही मी, अगदी कंप्लीट फॅमिलीकडे लक्ष देतात, घराकडे लक्ष देतात. तुम्ही अमुक तिथे जाऊया म्हणाले की लगेच निघतात, येतात. बाकी 98% पुरुष का नाही ते रूम पार्टनर असतात. हां, त्यामुळे तुम्हाला सुखी राहायचं असलं तर, फक्त बायकांसाठी मी सांगतेय, तुम्हाला आनंदी राहायचं असलं तर तुम्ही त्यांच्यावर अवलंबून राहू नका. अवलंबून राहू नका म्हणजे असं म्हणत नाही मी तुम्ही सोडा त्यांना, डायव्होर्स द्या, वेगळं राहा, असलं नाही म्हणत. त्यांची पण काळजी घ्यायची, त्यांना पण बघायचं, अहो आपण लग्न केले, एकत्र राहायचं, आपण एवढे फेरे घेतलेत, हां सप्तपदी घातली आहे, मग एकमेकांची काळजी, असं ते पण आपली काळजी घेतच असतात की आपल्याला हवा तर आणून देतात, काही हवं नको विचारतात, ते करत असतात. पण काही बायका स्वतःहून दुःख ओढून घेतात. स्वतः दुःख ओढून घेतात म्हणजे त्या काय करतात, नाही ना माझा नवरा माझ्याकडे बघतच नाही, मला विचारतच नाही आहे, कुठेही फिरायला नेतच नाही आहे, आपले कामात बिझी. अहो काही लोक आपले कामात बिझी असतात. कितीतरी पुरुष मी बघितले त्यांचं स्वतःच, आणि हे वय का नाही 40चे पुढचं 50, त्यांना पण एक टाईपची स्टेबिलिटी आलेली असते, त्यांना पण आपला व्यवसाय आणि वाढवायचा असतो, त्यांच्याही काही इच्छा आकांक्षा असतात. अशा वेळी तुम्ही सारखं त्यांचे मागे लागलात, नाही आमच्याबरोबर इथे जाऊया तिथे जाऊया, नो डाऊट एखादा लॉंग ट्रिपला वगैरे नेतात की ते तुम्हाला नाही म्हणत नाहीत, पण रोज अमुक तिथे जाऊया, तमुक तिथे जाऊया, नाही, त्यांचे मागे लागू नका. एवढंच काय, काय बायका तरी, अहो आज नाश्त्याला काय करू, मग नवरा म्हणतो काय हवे तर कर, हां, किंवा आज भाजी काय करू. अहो एवढे वर्ष संसार केले, तुम्हाला माहीत आहे की कोणाला काय आवडते. प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे करा. कधी मुलांची आवड, कधी नवऱ्याची आवड, कधी तुमची स्वतःची आवड. त्यामुळे स्वतःला जरा स्वतःवर अवलंबून राहायला शिका. प्रत्येक गोष्टीसाठी नवऱ्यावर अवलंबून राहू नका. का त्यांना पण त्रास होतो, त्यांना नाही आवडत प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींसाठी सारखं नाही ते हजार वेळा फोन करायचा ऑफिसमध्ये, कंटाळतात ते मग. त्यामुळे जरा स्वतःला स्वतः स्ट्रॉंग व्हा. घर आवरायचं असलं, काही हे करायचं असलं, स्वतः निर्णय घ्यायला लागा. स्वतः कुठे जायचं असलं त्यांची सोयी सुविधा बघा. त्यांना काय ते बाहेर जेवायला जात नसले तर घरातलं करून ठेवा. आदल्या दिवशी विचार हवं ते असं असं मी जाणार आहे, मैत्रिणी आम्ही सगळ्या मिळून जाणार, तुमचं करून ठेवू का, काय करू, त्यांची सोयी करून ठेवा. मी असं नाही म्हणत करू नका म्हणून. असं व्यवस्थितपणे समजून घेऊन वागायला शिका आणि डोक्याला ताप बनवू नका कोणाचे. थोडक्यात मी सांगते, नाही ते काही पुरुष काय म्हणतात, हो काय आमची बायको म्हणजे डोक्याला ताप आहे बघा नुसतं. असं कोणाचेही डोक्याला ताप बनवू नका. जरा स्वतःवर स्वतः काहीतरी हॉबीज निर्माण करा. बरेच बायकांचं काय होते माहिती का, पहिलेपासून घर की घर तेवढाच त्यांचं लक्ष, बाहेर लक्ष जात नाही, हॉबीज काही नाही. त्यामुळे ओके झालं, पन्नाशीला आला, सून घरात आली, मग सारखं सुनेवर लक्ष, मुलावर लक्ष, ते का असं करतात, अमुक करतात, कशाला त्यांचं ते वागू देत ना हवं तसं, तुमचं तुम्ही हवं तसं वागा. त्यामुळे स्वतःसाठी काहीतरी हॉबी म्हणा, वेळ जायला चांगलं विरंगुळा म्हणा निवडा. आणि हे अगदी लेटर एजमध्ये निवडता येत नाही, त्यामुळे आधीपासून तुमच्या आवडीनिवडी बघा. तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे चांगलं एखादी तुम्हाला जे काही आवडते ती गोष्ट निवडा, त्याच्याप्रमाणे वागा. तुमचा तुमचा मैत्रिणींचा ग्रुप असेल, तुम्हाला भजन प्रवचन आवडत असलं की त्याचा ग्रुप असेल, किंवा आणि काही असलं की छंद असले की त्याचा ग्रुप असेल, सगळे मिळून जावा. हो एवढंच काय, ऑल ओव्हर इंडिया ट्रिप काय, फॉरेन ट्रिपला सुद्धा बायका स्वतःचे मैत्रिणींबरोबर जातात. काय एखाद्या माणसाचं नेचर असते, नवऱ्याला आवडत नाही फिरायला, बायकांना आवडते म्हणून काही नवऱ्याला आवडत नाही म्हणून तिने आपलं मन मारून राहायचं का? नाही आहे. नवरा म्हणत असतो तुझं तुझा म्हणून. त्यामुळे अशा वेळी आपण त्याच्याशिवाय कितीतरी ट्रॅव्हल कंपनी आपण लेडीजचे ट्रिपसुद्धा अरेंज करतात. त्यामुळे आपण आपला वेळ, आपला आनंद कसं निर्माण करायचं हे आपण आपलं काम enjoy करायचं. सपोज तुमच्याकडे स्वयंपाकवाली आहे, पण एक दिवस ती येत नाही. स्वयंपाकवाली मावशी म्हणते नाही मी आज येत, मग छान ना, त्या दिवशी enjoy करायचं आपण. आपल्याला हवं तसं नवीन काही पदार्थ करायचे, नवीन काही करायचं, आपल्याला केवढा आनंद मिळतो बघा. त्यामुळे आपण जे काम करतो तर काम पण enjoy करायला लागा, म्हणजे तुम्ही आयुष्यात खूप आनंदी बनता. आपला आनंद आपल्या हातात आहे, लोकांच्या हातात नाही आहे. Have a good day.